चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तुम्ही हे चित्र बघतायत, हे विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे, पुण्यामधलं आंदोलन आहे. यामागे कारण काय, का करतायत विद्यार्थी आंदोलन? बरं, हे आंदोलन सध्या जे चाललंय ते फक्त राज्यसेवेच्या परीक्षेबद्दल चाललंय, मान्य आहे, पण आणखी काय काय प्रश्न आहेत एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचे की जिथे त्या विद्यार्थ्यांना खरोखर आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. मात्र त्यांच्या पुढचा संघर्ष फार मोठा आहे, त्यांना अभ्यासही करायचा आहे, रूम भाडं भरायचंय, मेसचा खर्च करायचा आहे आणि ते सगळं करून आंदोलन करायचं असेल तर जरा ते अवघडच आहे. आपल्याला आज जे बघायचंय ना, सध्या पुण्यामध्ये विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत, त्या ठिकाणी ते विद्यार्थी जे बसलेले आहेत त्या आंदोलनामागचं नेमकं कारण काय, सरकारने या ठिकाणी ही वेळ विद्यार्थ्यांवर का आणली, जी लाडकी बहीण आहे किंवा तो लाडका भाऊ आहे, त्यांचे जे बंधू भगिनी आहेत हेही या ठिकाणी कुठेतरी सरकारला माहीत असावं असं आपल्याला वाटतं. नेमकं काय आहे, ही राज्यसेवेची परीक्षा पुढे जाईल का? आयबीपीएस आणि राज्यसेवेचा पेपर एकाच दिवशी आलाय पंचवीस ऑगस्टला. त्यामध्ये मग आता काही मोठे नेते आहेत ते सपोर्ट करतायत. आमदार रोहित पवार साहेब ज्यांनी त्या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष ते सुद्धा त्या उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. शरद पवार साहेब म्हटलेले आहेत जर या ठिकाणी निर्णय घेतला नाही तर मी स्वतः या ठिकाणी येईल. त्यामुळे निश्चितपणे विद्यार्थ्यांना न्याय मिळेल असं या ठिकाणी वाटतंय. पण काय होऊ शकते आंदोलनामध्ये आणि कशा पद्धतीने आंदोलन पुढे जाईल, यामध्ये आणखी इतर कोणत्या मागण्या आहे की ज्यावर सरकारने विचार केला पाहिजे, थोडंसं विद्यार्थ्यांकडे सहानुभूतीने बघितलं पाहिजे. या ठिकाणी विद्यार्थी आंदोलन करतायत, रात्रभर जागतायत, आज सुद्धा हे आंदोलन सुरू आहे. निश्चितपणे यामध्ये एक न्याय भेटेल ही आपल्याला सर्वांना अपेक्षा आहे. कारण की आज या ठिकाणी आयोगाची सकाळी दहा वाजता बैठक आहे एमपीएससीची आणि त्या बैठकीमध्ये काहीतरी सकारात्मक निर्णय होईल असं अपेक्षित आहे. आता पहिला दोन तीन मुद्दे या ठिकाणी फार महत्वाचे. एकतर थोडीशी पार्श्वभूमी आम्ही समजून घेतली तर ही राज्यसेवा परीक्षा होणार होती अठ्ठावीस एप्रिलला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली, ती पुढे गेली ती सहा जूनला. सहा जूनला पुन्हा मग एसईबीसी आरक्षणाचा मुद्दा आला, पुन्हा ती आली आता पंचवीस ऑगस्टला. म्हणजे बघा एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, पाच महिने ऑलरेडी विद्यार्थ्यांची वाया गेले, वायात जात आहेत. विद्यार्थ्यांचं वय वाढतंय, त्यांच्यावर घरच्यांचं प्रेशर वाढतंय, हे वास्तव आहे, हे म्हणजे भयानक आहे, शब्दामध्ये मांडता येत नाही असं हे बरंचसं या ठिकाणी आहे. आता याच्यात आणखी एक मुद्दा लक्षात घ्या, हे म्हणजे राज्यसेवेचे आंदोलन चालू आहे मान्य, याच्यावर आपण बोलणारच आहोत, पण इथे आणखी दोन मुद्दे फार महत्वाचे आहेत जे खरं म्हणजे तिथे विद्यार्थी एकत्र येणं पॉसिबल नसतं किंवा बऱ्याच गोष्टी होतात त्या ठिकाणी याच्यापेक्षा मोठं आंदोलन होऊ शकतं अशा गोष्टी. ती म्हणजे टंकलेखक गट क चा निकाल जो आहे तो कधी लागणार? सात हजार पदांसाठी विद्यार्थी मित्रांनी परीक्षा दिलेली आहे, त्याची कौशल्य चाचणी सुद्धा झालेली आहे, एकोणवीस महिने झाले अजून निकाल जाहीर झालेला नाही.
आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी वाट बघतोय की हा निकाल कधी लागेल. हाही फार मोठा प्रश्न आहे गट क वाल्यांसाठी. दुसरा जे आहे ब गट ब आणि क ची जाहिरात कधी येईल पूर्व परीक्षेची? एका वर्षापासून विद्यार्थी मित्र वाट बघतायत. P S I, S T I, S O आणि इतर सगळ्याच परीक्षा यांची जाहिरात कधी येणार? आज येणार, उद्या येणार. म्हणजे आम्ही जी मास्तर लोक आहे ना, आम्ही परेशान आहे. आम्हाला विद्यार्थी भंडावून सोडतायत की कधी येणार, जाहिरात कधी येणार. तर यावर सुद्धा काम करण्याची गरज आहे. एमपीएससीने घटनात्मक आयोग आहे, निश्चितपणे त्यांना खूप सारे पॉवर आहेत तिथे. आणि मला वाटतं या सगळ्यांमध्ये ना थोडंसं इथे मनुष्यबळ वाढवणं एमपीएससीचा हा एक फार मोठा मुद्दा या ठिकाणी आहे. सरकारने या ठिकाणी थोडंसं लक्ष दिलं तर खूप गोष्टी सोप्या होऊ शकतात आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना न्याय मिळू शकतो. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला सुप्रिया सुळे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे. आ, सगळ्यात महत्वाचं बघा, आणखी एक मुद्दा या ठिकाणी आहे, तो विसरून जायचा माझ्याकडून, तो म्हणजे इथे कृषीची जी पदं आहेत, कृषी विभागात पदभरती झालेली नाहीये. दोनशे अठ्ठावन्न पदं जी आहेत ती एमपीएससी कडे वर्ग केलेली आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कृषीमधलं शिक्षण झालेलं आहे त्यांची मागणी की हे पदं इथे या पूर्व परीक्षेमधून भरा, कारण की एकतर आधीच ती भरती होत नाहीये, त्याच्यात आता एमपीएससीतून ती भरायचं म्हणजे या जाहिरातीत जर ती आली नाही तर डायरेक्ट ते जातात दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये. त्याच्यामुळे ते कृषीवाल्यांचं ते फार मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. तोही फार महत्वाचा मुद्दा आहे आणि निश्चितपणे मला वाटतं यावर सुद्धा विचार झाला पाहिजे. आता याच्या संदर्भात एक नोटिफिकेशन काय आलं होतं ती बघा, कृषी संदर्भातलं एक नोटिफिकेशन या ठिकाणी आलं होतं की गट अ ब क कनिष्ठ संवर्ग कृषी सेवकली पदांची मागणी जी आहे त्या संदर्भात आयोगाने कधी स्पष्ट केलं हे मला वाटतं वीस ऑगस्टचं हे पत्रक आहे. या ठिकाणी प्रसिद्धी पत्रकात आयोगाने म्हटलं की इथे जी दोनशे अठ्ठावन्न पदाचं मागणी पत्र आहे हे आयोगाला सोळा ऑगस्ट रोजी शासनाकडून प्राप्त झालेलं आहे, मागणी पत्र प्राप्त झालेलं आहे. पुढे हे काय म्हणतात की आयोगाचे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या प्रसिद्ध केलेल्या योजनेनुसार कृषी सेवेतील पद हे नागरी सेवा परीक्षेतून भरण्यात येणार आलेले आहे. ही परीक्षा दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत आयोगाकडे मागणी पत्र शासनाकडून प्राप्त झाले नसल्याने ते समाविष्ट शक्य समाविष्ट करणे शक्य नाही असं यांचं म्हणणं होतं. पण आता हे काय म्हणतात, इथे प्राप्त झालेलं आहे ना मागणी पत्र आता सध्या, मग इथे प्रॉब्लेम काय आहे? इथे प्रॉब्लेम काय आहे थोडीशी आता इथे एक मुद्दा आहे. आता यांचं म्हणणं आहे की पूर्वपरीक्षेची सगळी तयारी आमची पूर्ण झालेली आहे, त्यामुळे ते या ठिकाणी लगेच शक्य नाहीये. त्या ठिकाणी काही तांत्रिक बाबी असतात, थोडंसं त्या बऱ्याच गोष्टी असतात तिथे, ते मान्य आहे आम्हाला. पण जर समजा आता या I B P एसच्या मुद्द्यामुळे जर ही परीक्षा पुढे गेली तर मला वाटतं निश्चितपणे हा सुद्धा वेळ या ठिकाणी एमपीएससीला भेटेल. म्हणजे पंधरा वीस दिवस, दोन तीन आठवडे जर ही परीक्षा पुढे गेली समजा, आता ऑगस्ट ऐवजी सप्टेंबरमध्ये ही परीक्षा गेली तर निश्चितपणे हे पद सुद्धा या ठिकाणी ऍड करणं पॉसिबल होईल असं या ठिकाणी वाटतंय आणि ते केले पाहिजेत. हा एक महत्वाचा एमपीएससीच्या ट्विटरवरचा एक मेसेज आहे.
की बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला दहा वाजता या ठिकाणी आयोगाची बैठक आयोजित केलेली आहे आणि त्यामध्ये सकारात्मक निर्णय होईल, विद्यार्थ्यांना न्याय भेटेल. कारण विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे ही आपली भूमिका आहे, ही सगळ्यांचीच भूमिका आहे. सरकारही म्हणते आमची भूमिका आहे, पण मग सरकारने तो न्याय दिला पाहिजे, कारण तो सरकारच्या हातात आहे. आणि या ठिकाणी खूप सारे जण मेहनत करतायत, खूप सारे विद्यार्थी मित्र या ठिकाणी बसले, खूप सारे शिक्षक त्यांना पाठिंबा देत आहेत आणि निश्चितपणे विद्यार्थ्यांना या ठिकाणी, आणि हे सगळे गरीब घरातले विद्यार्थी आहे, खेड्यापाड्यातून आलेले विद्यार्थी आहे, त्यांच्यामध्ये असे खूप जास्त दिवस आंदोलन करून करता येईल एवढी मोठी त्यामध्ये त्यांच्या मागे पॉवर नसते. सामान्य प्रत्येक जण सामान्य आहे, पण ती एकेची ताकद जी आहे ती निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला दिसते. शरद पवार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी हे केलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार झाला पाहिजे, सत्ताधारी गांभीर्याने या ठिकाणी घेत नसतील तर, आणि जर या ठिकाणी म्हणजे आज रोजी जर भूमिका स्पष्ट केली नाही तर हे सुद्धा या आंदोलनात सहभागी होणार आहे. आणि जर शरद पवार साहेब एकदा या आंदोलनात सहभागी झाले तर मग मला वाटतं तिथं निकाल लागणार आहे. ओके, त्या आंदोलनाचा निकाल लागणार आहे, विद्यार्थ्यांना तो न्याय भेटेल. एवढं एक ट्विट सुद्धा त्या ठिकाणी बरंचसं इफेक्ट पाडणार आहे असं मला वाटतं. आणि त्यामध्ये विद्यार्थी तर मेहनत घेत आहेत, खूप सारे जण या ठिकाणी आले आहेत आणि तुमच्यातले जेवढ्यांना पॉसिबल आहे तेवढे खूप सारे जण मला वाटतं अहिल्या अभ्यासिका जी आहे तिथे हे आंदोलन चालू आहे, त्या समोर तिथे जाऊन यामध्ये सहभागी होतील आणि या आंदोलनाला आणखी बळ भेटल्यामुळे निश्चितपणे न्याय भेटेल आणि तो भेटावा यासाठी माझ्या शुभेच्छा आहे. थांबतो, धन्यवाद. थांबूया.